नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण हे चंदाबाई चव्हाण यांची मुलाखत घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की भुरट्या चोरट्याने चंदाबाई चव्हाण ह्या होमगार्ड असून बिचाऱ्या काम करतात 12-12 तास. त्यांचं अक्षरशः मंगळसूत्र 2 ते 2 तोळ्याचं चोरट्यांनी अक्षरशः 1 तोळ्याचं चोरट्यांनी अक्षरशः त्याच्यावर डल्ला मारला आणि त्यांचा वाढदिवस होता त्या दिवशीच हा डल्ला मारला.
2 तोळ्यात नाही.
त्या संदर्भात चंदाबाई चव्हाण आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेत. नमस्कार मॅडम.
माझा वाढदिवस खूप चांगला झाला, आनंदी आनंद साजरा केला. पण थोडक्यात माझी जरा थोडी नुकसान झाली. पाहुणे रावळे सगळं वाट लावलं, कार्यक्रम व्यवस्थित झाला, पार पडला चांगला. आणि शेवटी मी जेवण करायला गेले आणि जेवण हात धुवायला गेटवर आले. तर गेटवर आल्यानंतर मला काही संशयच नव्हता की व्यक्तीला मी विचारते की तुला मांडव सोडायचा का जेवून घे, तर तो काही हा का हा बोलला. आणि नंतर मी पाण्याचा गलास घेतला, पाणी प्यायला गेले हात धुवून, तो पाण्याचा गलास घेऊन आला, पाणी प्यायचं निमित्त केलं आणि माझ्या तोंडाला गलास मी खाली वाकलेले वर झाल्याबरोबर त्यांनी हिसका मारला आणि एकाने गाडी एकदम असा जोरात रिवर्स केली आणि गाडीवर बसला आणि लगेच पळून गेला.
हा. एकंदरीत त्या दिवशी जी घटना घडली, किती वाजता घटना घडली आणि त्याने जो डल्ला मारला तुमच्या दागिन्यावर, ते दागिन्यावर डल्ला मारण्याचं त्याचं काय कारण होतं?
10:45च्या 16, 10:30 ते 10:45, 10:30 ते 10:45
त्याने तुमच्या पाळत ठेवले होते
पाळत ठेवली होती. त्याला वाटलं सगळं सोन्याचे, 1 ग्राम सोन्याला ती सगळं सोनं समजलं.
1 तोळा सोनं.
1 तोळा सोनं त्याच्यामध्ये घातलं होतं वाढदिवसासाठी आणि तेवढंच माझं गेलं, जास्त नाही गेलं, फक्त 1 ग्राम सगळं गेलं.
हा.
त्याला तोडता पण झपाना पण हातामध्ये दोन दोन हात लावून त्याने झोपून ओढलं आणि लगेच गाडीवर बसून पळाला.
तो व्यक्ती तुमच्या नजरेत होता का?
नजरेत माझ्या मी पूर्ण ओळखते, पण तो कबूल होत नाही.
आणि हे रात्री किती वाजता घडलं हे प्रकरण?
आता ते
आणि ज्यावेळेस तो तोडीत होता, तुम्ही पण होमगार्डचं काम करता, तुम्ही काय विरोध केला?
मी त्याला चांगला ओळखला, आरडले वराडले, पण तो आहे ना इतका फास्ट पळाला ना, त्याच्यामुळे मला पळावलं नाही, मला पुरळ पडलं.
हा. तो कुठल्या दिशेला गेला? कुठल्या दिशेला?
तो नावऱ्या फाट्याच्या बाजूला गेला.
आणि त्याने ज्यावेळेस तुमचं मंगळसूत्र आणि ते दागिने ओढले त्यावेळेसची नेमकी क्रिया काय झालेली?
मला काहीच कळालं नाही की माझ्या मनी नाही ध्यानी नाही, माझं कोणी हात लावू शकत नाही. मला अशी गॅरंटी होती की मी लोकांचं संरक्षण करते, माझं कोण काही करू शकते, हे माझ्या मनी ध्यानी काहीच नव्हतं.
हा.
आणि ती माणसं जवळजवळ 8 वाजल्यापासून येडं मारीत होती. मी त्यांना 4 वेळा जेवायला बोलायला गेले, पोरावर जेवून घ्या, तर ते काही जेवणा बिवण्याचं काही विषय, जेवले बिवले आणि आतून जाऊन लाडू उचलून आणून खाल्लं, बिर्याणी खाल्ली आणि सगळं जेवण खाऊन 10:45 वाजेपर्यंत का थांबली अशी मला लोक पण म्हणली, दोघं का थांबली?
हा. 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 हा.
तर मी त्यांना विचारलं, तुम्हाला मांडव सोडायचा का ग्यार न्यायचा?
हा.
हा बोलली. तर मी नंतर हात धुवायला गेले आणि पाण्याचा गलास भरून पाणी प्यायला गेले.
हा.
खाली वाकले आणि वर तोंड केलं पाणी प्यायला तर लगेच हिसका मारला आणि एकाने गाडी चालू केली आणि गाडी हिसका मारून लगेच एकदम जोरात नावऱ्या फाट्याकडे पळाले.
तुम्ही त्यावेळेस त्यांना काय बोलले का?
लय आरडले, तुम्हाला सोडणार नाही, सोडणार नाही, मी ओळखले तुम्हाला सोडणार नाही, आणि खूप आरडले. त्याच्या मागून एक पोलिसांची गाडी पण चालली होती, त्या गाडीवाल्याला आरडले, पण ती गाडी पण लय फास्ट होती, अर्जंट कॉल मध्ये होती, त्यामुळे त्यांनी पण ऐकलं नाही.
हा.
मग तिथून मोर खूप लोक जमा झाली आणि मग तिथून लोकांना माहिती झाली.
एकंदरीत ज्या दिवशी तुमची जे चोरी झाली ही पाळत ठेवून झाली आणि त्याच्या मागचा प्लॅन होता का त्यांचा? कशामुळे हा प्लॅन केला?
ते कसं मला त्याच्यामधलं काहीच कळालं नाही, पण मला गॅरंटी आहे की मी 1 ग्रामचं सोनं त्यांना सोनंच वाटत होतं, त्याच्यामध्ये मी सोनं घालून बसते एक वाढदिवसासाठी 1 तोळा, आणि त्यांना वाटलं सगळं सोनं आहे म्हणून त्यांनी ते त्यांना मारलं.
एक तोळ्याचं, एक तोळ्याचं. नक्की म्हणजे तुम्ही जे का पोस्टर छापले, फ्लॅग छापले, त्याच्यामुळे चोरांची नजर तुमच्या होती का?
त्याच्यामुळेच माझी पण गॅरंटी वाटली. मी अशी म्हणायची लोकांना हे पोस्टर मध्ये सोन्यासारखं दिसतंय 1 ग्रामचं, काही लोकांनी माझ्या डल्ला मारावा.
हा.
आधी बोलाची फुलाची गाठच झाली.
ओरिजिनल किती होतं?
एक तो हा ओरे एक
एकच तोळा होता,
एक तोळा ओरिजिनल,
तोळा.
एक तोळावर बाकीचं सगळं 1 ग्रामचं होते.
बाकीचे दागिने
कारण का तर वाढदिवसा दिवशी म्हणलं सगळे पाहुणे नाव ठेवत्यात, आपण सगळंच खोटं घातलंय म्हणून भावाला फोन करून पुण्यावर एक तोळा बोलावला आणि तेवढाच घातला होता. माझ्याकडे एकच तोळा होता आणि तेवढाच घातला होता.
चोरांनी नेमकी चोरी कोणती केली? एक तोळ्याची केली का सगळं?
सगळं फोडून नेलं त्यांनी, 1 ग्रामचं पण नेलं आणि
हो.
तुमचं जे ओरिजिनल होतं ते पण
तोळा पण नेलं, ते पण नेलं, दोन्ही पण नेलं. त्यांना वाटलं सगळं ओरिजिनलच.
ओरिजिनल सोन्याचे दागिने किती होते?
एकंदरीत प्रशासनाकडे तुमचे
दोन्ही पण नेलं. ते 10,500चं ओरिजिनल 1 ग्रामचं होतं आणि एक तोळा पूर्ण 1 लाखाचा होता.
असे जे बुरटे चोरी करतात आणि याच्यातून नागरिक पण असुरक्षित आहेत आणि तुम्ही होमगार्डचं काम करताय, तुम्ही
अहो, मी लोकांचे संरक्षण करते, या लोकांना सांगते डाग झाकून ठेवा, डागाला सांभाळा, मोबाईलला सांभाळा. आणि मला असं वाटलं नव्हतं की मी आज 25 वर्ष नोकरी केली की माझ्यावर असं गदा येईल म्हणून, ते माझ्या मनी ध्यानी नव्हतं, कारण माझ्या नादी कोणी लागत नव्हतं. पण ते गुरुलोक पाडून माझं काम केलं पाळतो.
अजून एक असा एक प्रश्न आहे की बुवा तुम्हाला असं वाटतंय का की बुवा त्यांना याच्या अगोदर तुम्ही चोरीमध्ये पकडलं होतं?
नाही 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 नाही, माझा काही संशयच नव्हता कोणावर.
किंवा याच्या हा
मी बिहारी होती, मी त्यांना चांगलं ओळखले, माझ्या मोर चेहरा पण दिसतात, मी धरलं त्यांना, मी त्यांना ओळखून फोटो पण काढलाय, पण ती लोक कबूलच होत नाही, कारण का तर त्यांच्यावर कॅमेऱ्याचा पॉवर पडत नाही म्हणून. कॅमेरा जर आले असते तर त्यांना कबूलच व्हावं लागलं असतं, पण कॅमेराच तिथं काय प्लॅन होता त्यांच्या मनातलं आपल्याला काय सांगता येणार आहे.
ते तुम्हाला ओळखीत होते, तुम्ही होमगार्ड होते.
नाही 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 नाही, ती इथं ओळखायला म्हणजे त्यांनी सलाप भरल्यात, इथं सलापाची कामं केल्यात.
हा.
मी तर येता जाता मला बघत होती, पण फाल्गुन माझा या फुटूनच झाला असं माझी गॅरंटी.
म्हणजे मग त्या फोटोवरले दागिने बघून त्यांना असं वाटतं की आपल्याला भरपूर मोठा डल्ला मारता येईल.
नक्कीच हा डल्ला मारता येईल, त्याला वाटलं सगळं खरं आहे, त्याच्यामुळे ते फसले गेले.
हा हा.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुमच्याकडे अधिकारी पण होते, पण तुमच्यापैकी कोणी पोलीस अधिकारी होते त्यांनी त्याचा काय
कुणीच नव्हतं. ज्या वेळेला सगळी पाहुणे रावळ सगळे माणसं निघून गेल्यानंतर चारच पाहुणे आणि पुढच्या टेबल काढणारे गडी एवढेच राहिले.
शिरूर एकंदरीत प्री प्लॅन होता का त्यांचा?
प्लॅन म्हणजे त्यांनी ठरवूनच आलेलं होतं, कारण मला आधी संशय म्हणजे
तुमचा फ्लॅक्स लावला त्या आधी आदल्या दिवशी लावला होता का?
नाही नाही, ते 8 दिवस आधीच लावला होता आपण.
मग त्याच्या आधी तुमच्यावर नजर ठेवून होते का ते?
कार्यक्रमाच्या दिवशी नजर ठेवून मला अशी गॅरंटी, कारण की सलापती कामं करत टाइम यांना फिरायची.
वाढदिवसाच्या अगोदर त्या लोकांनी तुमच्याशी संपर्क वगैरे साधला?
नाही नाही, कधीच नाही.
काय किंवा तुमच्या जवळ आले किंवा काय त्यावर आणि
कधी पाहिले बी नव्हते मी त्यांना, कधीच पाहिले नव्हते. ते मला संशय नाही, कोणाचा संशय नव्हता.
याच्या अगोदर तुम्ही असे बरेच भुरटे चोर स्टँडवर मोबाईल करताना, मोबाईल चोरी करताना
मी धरल्यात पण असले चोर नव्हतं धरलं.
काय वय
नाही नाही, असं नाही,
दागिने
मनस्य होतं का तुमचं?
काय नाही, याच्यात कधीच नाही.
तुम्ही पकडलेले आहेत ना, त्यांच्यापैकी हा होता का?
कोणाचं पकडलेले पण मी नाही नाही, कधीच नाही. कोणता इथलं पकडलेलेच नाही मी.
पूर्व वय मनस्य होतं काय?
सगळे पाथर्डी नगर त्या साईडची पकडलेली आणि त्यातले नव्हतेच ते.
म्हणजे आमचा विचारण्याचा उद्देश असा आहे की बुवा याच्या अगोदर तुम्ही त्यांना काही शिक्षा वगैरे
हा
नाही
दिली
हा केले का?
नाही नाही, कधीच
असेल, त्याच्या खुन्नसवर त्यांनी तुमचं हे काम केलंय?
कधीच नाही. मी कधी खुनच मी कोणाची करत नाही. धरली तरी ती पोलिसाकडे देऊन टाकते, पोलीसच बघतात. मी अजून खुनशीत कोणाची आलेली नाही, कोणाच्या डोळ्यावर आलेली नाही, कोणाची कळ लावली नाही, कोणाचं वाईट केलेलं नाही.
एखाद्या वेळेस असंही असू शकतं ना की बुवा समजा कधीतरी कुठल्या तरी प्रकरणात तुम्ही त्यांना पकडलंय.
नाही नाही, कधीच नाही. त्या गोष्टी कधीच नाही. पहिल्यांदाच घडले.
ते चोरटे होते ते तुमच्या प्रत्येक पहिल्यांदाच आले,
आणि पहिल्यांदाच आले माझ्या पुढं आणि पहिल्यांदाच मी ही घटना पाहिली. मी लोकांना म्हणायचे कस काय गळ्यातलं वडी त्यात, पण आज माझं स्वतंत्र वाढल्यानंतर मला अनुभव आला.
एकंदर तुमचं गळ्यातलं वडलं त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय होती?
मला असं म्हणजे बुरुळ पडल्यासारखं झालं. मला असं वाटलं नव्हतं की माझ्या गळ्यातलं वडण काय असं.
तुमच्या काय त्यांनी बुलीची पावडर वगैरे
काही नाही, काही नाही, मला काहीच कळालं नाही. फक्त त्यांनी काय केलं, गल्लास घेऊन मी पाणी पित होते तिथं गल्लास घेऊन आला मोकळा.
तोंड वगैरे बांधलेलं होतं का?
नाही नाही, मोकळ्या तोंडाची होती पूर्ण.
म्हणजे तुम्ही त्यांना ओळखू शकता?
तुमच्या काय पावडर नाही
ओळखून म्हणजे चेहऱ्या मोर माया पूर्ण चेहरा दिसतात त्यांचं.
त्यांना पकडलंय का?
त्यांना पकडलं, त्या पोलिस गेलते त्यांना विचारा, पण ती कबूलच होत नाही.
गंटल तुमचे वडले 2 तोळ्याचे 1 तोळ्याचे, त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय होती? तुम्ही घाबरले होते का?
नाही, घाबरले म्हणजे वडल्यानंतर घाबरणारच ना. मी पूर्ण घाबरले, मला बोलता पण येईना. तरी मी तुला सोडणार नाही, मी तुझ्याकडे बघतेस, मी सोडणार नाही, तुला पकडल्याशिवाय राहणार नाही, असे शिव्या पण दिले मी. आणि माग पण पळाली होती आणि पळून लोक गोळा भरपूर केली मी आरडून. चोरांनी माझं डाक तोडलं, जाक तोडलं असं करून.
त्यांचा पाठलाग कुठपर्यंत केला गेला?
पाटला मी तिथं तेवढ्या तेवढ्यातच केलं, पुढे नाही पळाली. ती एवढी जोरात पळाली वारेवानी, त्यांच्या गाडी मागे पळायची माझी काय ताकद नाही झाली.
तुमचे कोणी नातेवाईक पोरं वगैरे त्यांचा पाठलाग?
कोणीच नव्हतं तिथं. ते म्हणजे बर्थडे झाल्यानंतरच हे घडलंय ना, मग त्यामुळे काहीच बोलता येणार.
म्हणजे असं कुणाच्याही कार्यक्रमात होऊ शकतं, लोकांनी
हा.
हो हो.
याची काळजी घ्यावी नाही का, किंवा कुणाचा वाढदिवस असेल, महिला असेल, जेंट्स असेल,
आज माझं जरी गेलं आणि माझं गेलं, आज मी एवढी सावधगिरीने असताना माझं गेलं, तसं कोणाचं नाही गाडावा म्हणून याची काळजी फक्त आपल्या
बरोबर. त्यांनी काळजी घ्या. कार्यक्रमासाठी कॅमेरे बसवावे.
कॅमेरे बसावा आणि कार्यक्रमामध्ये साहेबांनी काळजी घ्यावा, पोलिसांनी काळजी
बंदोबस्त
तुम्ही शेवटी जे ओरडले, तुम्ही काय ओरडले त्यांना?
घ्यावा.
शिवाय शाप वगैरे दिलता काय?
दिल्या, मी लय शिव्या दिल्या, मादरचोद तुला सोडणार नाही, तू कुठं किती पळाला तरी मी तुला सोडणार नाही, असं मी त्यांना भरपूर शिव्या दिल्यात. आणि आधी तोडताना सगळं म्हणलं तू तुला काय उपयोग होणार नाही, खोटे खोटे म्हणलं, ते खोटं म्हणलं फेकून तरी देईल, तर ते खोटं म्हणून फेकलं पण नाही, त्याच्या ते पळावलं ते पळावलंच.
फेकून देईल असा उद्देश आहे.
म्हणजे एकदम एकदम प्री प्लॅन झालेला.
माझं मी एवढी म्हणलं ते आता खोटं म्हणलं ते फेकून देईल, तर ते खोटं पण बोलले मी त्याला, तरी त्यांनी फेकलं नाही. त्याला म्हणजे लय जोरात पळाला, त्याला फार काम फुटला होता पळताना, मारलं तेव्हाच त्याचा फार कावरा बावरा चेहरा झाला होता, दोघच होती.
किती लोक होती? तुम्ही त्याला फटका पण मारला.
अहो फटका काय मारताय ते, इतका फटक्याने मग असा धरोस तोवरच पळाला.
म्हणजे त्याने बरोबर आनंदाचा जो क्षण होता चंदाबाई चव्हाण यांच्या वाढदिवसाचा, त्या क्षणातच त्याने बरोबर डल्ला मारला. आणि बिचाऱ्या चंदाबाई चव्हाण हे 12-12 तास होमगार्डचं काम करते, अनेक नागरिकांचं ते संरक्षण करते, महिलांचं संरक्षण करते.
असा कार्यक्रमामध्ये ज्याने ते आपलं सावध राहावा. आज मी एवढे संरक्षण करीत असताना, लोकांना सहकार्य करीत असताना आज माझ्यावर गदा आली तशी तुमच्यावर यावा नाही, हे माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी सावध राहावा आणि चोरांचा नायनाट करावा, एवढंच माझी इच्छा आहे.